श्रीपाद वल्लभ दिगंबरा, गुरु दत्तात्रेया श्रीपाद वा दिगंबरा, गुरु दत्तात्रेय. नमस्कार मंडळी, नमस्कार मित्रांनो. एक 5 मिनटं आपण लाईव्ह घेणार आहे. बघूया कोण कोण आपले सबस्क्रायबर येतात. कोणच नाही अजून. ओके, बघूया कोण कोण येतात. बाळू मामा वैद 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 the the. या, कोण कोण येतात पाहूया. 5 मिनिटच बघायचं कोण कोण लाईव्हला येत आहे. नमस्कार, नमस्कार, धन्यवाद वेळात वेळ काढून आल्याबद्दल. गाव कोणतं आहे तुमचं सांगा. गेलासा. बाळू मामाच्या नावानं चांग भले. जय देव जय देव जय. धनगर कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत अकोळ गावाला. बालपणी त्यांनी चमत्कार केला, बस्तीचे दर्शन भोजन थाळीला. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. मेंढ्या राखीती उन्हातानात, मुक्या प्राण्यावर अफार प्रीत. नीतीने वागावे कमी नाही होत, उन्मत्ताला मामा शासन करीत. जय देव जय. मामांचे त्यांनी सत्व पाहिले, अवघड विहिरीचे पाणी पाजता. आशीर्वाद देती प्रसन्न होता. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ववाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. दीन दुबळ्यांना मामा रक्षिती, निपुत्रिकाला माती ववाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. पृथ्वी तलावर मामांची सत्ता, देती वचन आपल्या भक्ता. आदमापूर क्षेत्री समाधी घेता. बाळूमामाच्या नावानं चांगलं. धन्यवाद मित्रांनो, वेळात वेळ काढून तुम्ही आपल्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. गाव कोणतं आहे सांगा तुमचं. अगं, असं काय करायला दुदू?
खराब होते ना.
खराब होतोय ते, असं करत्यात. लई खाऊ नकोस. लाईक करा.
5 मिनटं आपण लाईव्ह करणार आहे. आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. ए अरे.
मी वेगळा केक बनवणार.
वेगळा केक बनवूया. कसला बनवतीस ग?
बघा की कसला रंगीत बनवते.
रंगीत रंगीत बनवणार. गाव कोणता आहे दादा सांगा. धन्यवाद, वेळात वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद. तुमचं गाव कोणतं कोणतं आहे ते सांगा आणि कोणत्या भागातून आहे ते सांगा. पुणे, महाराष्ट्र, पुणे त्याच का. लवकरच आपलं आता 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत या चॅनेलचं.
द्या द्या द्या. कधी तिला कसं करतो. द्या करा.
देला दे करके. धन्यवाद, धन्यवाद.
डबल.
गाव कोणतं सांगा.
निघवे खालचा.
असं ना.
निगवे खालसा आमचं हो.
द्या.
दे आहे ना हे दे.
आणि द्या. आता नाही उचल.
उचल. धन्यवाद, वेळात वेळ काढून आल्याबद्दल. तर गाव कोणतं आहे सांगा तुमचं मित्रांनो आणि व्हिडिओ कसं वाटतात जुगाडचं सांगा ते बी. तुझ्या तू बोल. हाय नो दे, हे नो दे दे. लाईक करा, लाईक. लाईक कुठं दिसत नाही, थांबा. त्या कोपऱ्यात आहे बघा, वरच्या उजव्या हाताच्या कोपऱ्यात आहे हो. तिथं जाऊन की नाही, त्या थ्री डॉट दिसते की नाही, तिथं जाऊन पहिल्यांदा दाबा तिथं आणि इकडे लाईकचं बटन येते. कसं काय मग सर्वजण, जेवण वगैरे झालं का तुमचं सर्वांचं? सांगा जरा.
झालं.
अगं, तू का मात्र करतेस काय? काय ग ये अडगे?
बनवतो की आता केक भारी याच्यापेक्षा.
पटापट कमेंट करा. अहो, कमेंट तरी करा, कुठून आहात ते, कुठून आहेसा सांगा, मला काय कळत नाही. आणि आपलं व्हिडिओ कसं वाटतं सांगा, जर तुम्ही सबस्क्रायबर असेल तर आपलं. 15 जण लाईव्ह आहेत. कमेंट करा. ओके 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 ओके, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. वेळात वेळ तुम्ही तरी काढून आल्याबद्दल धन्यवाद.
आणि हे बघा, स्वतः कसा मार खातेस बघ.
पटापट कमेंट करा भावानू.
वेदिका, पटकन असं खाणार आहेस.
केक कसला बघ. कुलाचा अवतार.
हे आद तसं नाही बाळा. धनगर कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत अखोळ गावाला.
लय भारी बनवला.
कुठं जायचं बाई? काय केलंय आमच्या तिथे? जुगाड केलेला आहेच मस्तपैकी. काय करत होती काय की दिदू?
बघा कसला भारी.
कमेंट, कमेंट, कमेंट मित्रांनो. अहो, गाव तरी सांगा, राहून दे की हो. कुठलं गाव आहे सांगा, आपल्याला कळत नाही हो. मी आहे कोल्हापूरचा. कोल्हापूरपासून आपलं गाव 24 ते 25 किलोमीटर अंतरावर आहे. आदमापूर रोडला आहे आमचं गाव.
चा चा चा.
काय झालं?
द्यायच्या सो असं कर.
द्या की म्हण की.
जा की तिकडे, द्या की नाही द्यायच्या.
टाक तिकडे, तिथं आहे मध्ये. बरं बरं, राहून दे भाऊ, कमी बोलायचं नसेल राहून दे हो. ठीक आहे, ठीक आहे. कमेंट करा मित्रांनो, गाव कोणतं आहे सांगा. आमचं गाव कोल्हापूरपासून 25 किलोमीटर अंतरावर आहे. तुमचं गाव कोणतं आहे सांगा. आणि तुम्ही कधी आदमापूरला आलता काय बाळूमामांच्या दर्शनासाठी? काय नाही, कमेंट करत नाहीत. बाळूमामाच्या नावानं चांग भले.
त्यास त्यास.
नमस्कार, धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो. वेळात वेळ काढून तुम्ही आपल्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. आणि कमेंट करून सांगा कुठून आहात ते, तुमचं गाव कोणतं आहे सांगा.
निघले खालसा.
अरे.
आमचं गाव आमची दिदी सांगते बघा, ऐकू आले का दिदी? कोणतं गाव आपलं?
निघले खालसा.
हां.
अरे.
अरे काय ते मात्र करा. उठ. काय ते केलंच ब ते अडग्या असं करत्यात. एक तर दुसऱ्याने खायचं नाही, काय नाही, नको ते करत बसतंय. कशाला हे केलंस ते? मात्र सगळा केला केक दिदी आमच्या. ओके, धन्यवाद मित्रांनो. वेळात वेळ काढून तुम्ही आल्या, आपल्या
ऐकूच ते.
लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. ओके, thank you, आभारी आहोत.